भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी रुपेश बेलोसे यांची नियुक्ती नुकतीच जाहीर करण्यात आली. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतीच त्यांची नियुक्ती केली होती. याचीच घोषणा रुपेश बेलोसे यांनी पत्रकार परिषद घेऊन केली. पुढील काळात पर्यटन वाढीसाठी आणि युवा वर्गाला इथेच रोजगार निर्मितीसाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. या पत्रकार परिषदेला दापोली भाजपाचे माजी आमदार सूर्यकांत दळवी, भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य अक्षय फाटक, भाजपा कामगार मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस स्वरूप महाजन, भाजपाचे शहराध्यक्ष संदीप केळकर हे पदाधिकारी उपस्थित होते.
आज गेले 1.75 महिन्यापासून साधारणपणे जे आता दापोली तालुक्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी आज भारतीय जनता पक्षाचं जे मुळापासून जे पक्ष म्हणून जे काम करत होते तिथे काही बऱ्याचशा नवीन लोकांनी आता इथे प्रवेश केलेले आहेत आणि बऱ्याचशा लोकांची त्या नवीन नवीन पदांवरती नियुक्तीचा विषय आता होतो आहे, नियुक्त्या चालू झाल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीवरती नियंत्रित एक सदस्य म्हणून माझी 2 दिवसापूर्वी नेमणूक झालेली आहे आणि म्हणूनच आज आपल्या सगळ्यांशी बोलता यावं आणि ही गोष्ट आपल्या सगळ्यांच्या कानावर घालावी म्हणून आज इथे मी आपल्याला निमंत्रण दिलं होतं. आज दुसरा चर्चेचा विषय कुठलाच असा नाही आहे. आज भविष्यकाळामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे सर्व इकडचे सर्व पदाधिकारी चांगल्या हुरूपाने काम करतायत. त्यांनी दिलेल्या सर्व योजना, सर्व बाकीच्या सरकारी योजना असतील, मग बाकीच्या सर्व गोष्टी असतील, या सर्व प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आज तळागाळात जाऊन काम करून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आज प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळेच आज मला वाटतं बरेचसे लोक मोदींच्या कामावरती प्रेरित होऊन आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत. आज इथे मतदारसंघामध्ये दापोली मंडणगड मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक ही मतदान करण्याकरता मुंबई, पुणे इथे वास्तव्याला आहेत, ते मतदान करण्याकरता इथे येत असतात. त्यांच्याकरिताही स्थानिक तिकडच्या लोकल लेवलला, मुंबई आणि पुण्याच्या लोकल लेवलला बरेचसे कार्यक्रम जे पक्षातर्फे घेतले जातात ते खास करून आम्ही जी मुंबईत राहणारे जे पदाधिकारी जे नवीन आहेत त्यांच्यावरती काही जबाबदारी टाकली गेली आहे आणि ते पदाधिकारी आजच्या तारखेला तिथे एकंदर लोकांशी कम्युनिकेट करतायत आणि त्यांना कुठेतरी एकत्र आणण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही चालू केलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज ज्यावेळेला माझी नियुक्ती झालेली आहे, तर मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी आम्ही आज लोकांमध्ये जातो आहे. लोकांना भारतीय जनता पार्टीचे जे विचार आहेत ते त्यांच्यापर्यंत पोचवून त्यांच्या ज्या मुंबईच्या लोकांच्या, पुण्याच्या लोकांच्या ज्या ग्रामीण समस्या आहेत किंवा त्यांच्या स्थानिक समस्या आहेत, मग तिथे भारतीय जनता पार्टीचे जे कोणी पदाधिकारी असतील, आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, त्यांच्या माध्यमातून स्थानिक त्यांचे जे प्रश्न आहेत ते कुठेतरी सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि त्याचबरोबर ग्रामीण ग्रामीण भागामध्ये त्यांचे जे कोणते विषय आहेत त्या प्रयत्नांपर्यंत जे लोकल प्रतिनिधी जे असतील त्यांच्यापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. जेणेकरून काय आहे, आजच्या तारखेला ज्यावेळेला आता तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेलच, शिमगा येतो आहे, होळी, आणि होळीच्या निमित्ताने बरेचसे मुंबईकर, पुणेकर हे सगळे आपल्या ग्रामीण म्हणजे ह्या कोकणामध्ये बऱ्याच मोठ्या लेवलला येत असतात. तर ते कुठेतरी येत असताना त्यांच्या डोक्यामध्ये मग आपले ज्या गा आपल्या आपण जे गावाला राहतो तिकडच्या कुठल्या समस्या असतील, मग त्या समस्यांवरती बाबा आपल्याला काय सोल्युशन काढायचं आहे याकरता मोठ्या लेवलला मग त्यांच्या ग्रामीण भावकीच्या गावकीच्या ज्या त्यांच्या मीटिंग होत असतात. तर तिथे कुठेतरी त्यांचे ज्या समस्या आहेत ते मुंबईसारख्या ठिकाणी लोकप्रतिनिधींपर्यंत येऊन ते सांगतात आणि मग त्याला कुठेतरी आजचा उत्तर देता यावं अशी त्यांची त्यांची एक सर्वसाधारण मागणी असते. आणि म्हणून आम्ही त्या गोष्टीला आता हात घातलेला आहे. आम्ही हळूहळू आमच्या जिल्हाध्यक्षांच्या मार्फत, मग आमच्या तालुकाध्यक्षांच्या मार्फत, सगळ्यांच्या मार्फत आम्ही आमचे लोकल जे ग्रामीणच्या लोकांचे जे विषय आहेत, समस्यांचे जे विषय आहेत ते त्यांच्यापर्यंत पोचवतो आहे. हळूहळू कामाला सुरुवात पण झालेली आहे. त्यांच्यावरती आपल्याला रोजगार त्यांना कसा मिळवून देता येईल आणि मग त्यांचा पर कॅपिटा इन्कम वगैरे असेल, जसं आज जर का कोकणातला तरुण जर का मुंबईमध्ये जातो आहे तर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी मग छोट्यातल्या छोट्यापासून मोठ्यातल्या मोठ्यापर्यंत म्हणजे साधारणपणे 8 ते 10 हजारापासून 20 ते 25 हजारापर्यंत तो उत्पन्न इथे कमवतो आहे. तर त्याच्यासाठी काय करता येऊ शकतं? मग त्यांच्याकडे आजच्या तारखेला बघताना फक्त MIDC हा विषय नव्हे, तर मग आज रोजगाराच्या अनेक संधी ह्या शेतीच्या माध्यमातून पण अवेलेबल आहेत. त्याच्या ठिकाणी पण मोदींच्या माध्यमातून आज मग शेतीच्या ॲग्रिकल्चर रिलेटेड ज्या फॅसिलिटीज आहेत, मग ते सोलार पंप असू दे, त्यानंतर ॲग्रिकल्चर इन्कम वाढवण्यासाठी तिकडे मग अशी वेगवेगळ्या प्रकारची त्यांच्या स्कीम्स आहेत त्या असू दे, अशा अनेक माध्यमातून आज प्रयत्न केले जात आहेत की तो जो तरुण आहे तो साधारणपणे जर का 10-15 हजार कमवण्यासाठी जर का मुंबईत जाणार आहे, निश्चितच ग्रामीण ठिकाणी जी जमीन असते त्याला त्याची स्वतःची लोकं हक्काची माणसं असतात, तर इथे काम करून सुद्धा तो ते उत्पन्न कमवू शकतो.
लोकसभेच्या निर्णयाचा पाठांतरित